श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राजियाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पाय. कल्पतरो तळवटी जो कोणी बैसला, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय म्हणे त्याला सांगा जोजी. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धारलो गुरुकृपे. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा रे दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतम साधु संन्यास योगम मुखे असे वेदांत शास्त्रार्थ नीतीम नमो नारायण गिरीम परब्रह्म स्वरूपम. गोरक्षे जालिंदर चरपडाश्याडवंग कानी पमचिंद्राद्या चौरंगी रेवानक वर्तनी संज्ञा भूम्यान भुवर्ण नवनाथ सिद्धः. धन्य धन्य अडबंगनाथा,
धन्य धन्य अडबंगनाथा,
धन्य धन्य अडबंगनाथा,
धन्य धन्य अडबंगनाथा.
तुमच्या चरणी ठेवितो माथा, तुमच्या चरणी ठेवितो
तुमच्या चरणी ठेवितो माथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा.
धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा, तुमच्या चरणी ठेवितो
धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा.
धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी.
ठेवितो माथा. राम भरोसे राम विनू राम नाम विश्वास, सुमिरण सुमंगल कुशल रे, मागत तुलसीदास दास रे. मागत तुलसीदास. प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग. ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या गाथ्यातील आपल्या सर्वांच्या परिचयाचा अभंग आज या ठिकाणी कीर्तनासाठी निवडलेला आहे. माऊली या ठिकाणी श्रीगुरूची महती आपल्या पुढे परमार्थ करायला लागल्यानंतर जी प्राप्त होती आहे त्याचं प्रतिपादन या ठिकाणी करतात. श्रीगुरूंची कृपा असेल, सद्गुरू आपल्या बरोबर असेल तर इतर कोणाचीही गरज पडत नाही. इतरांचा लेखा कोण करी पण श्रीगुरु सारिका, त्यांच्यासारखा जो कोणी आपल्या आस्था पाठी राखा असेल तर इतर कोणाचीही गरज आपल्याला प्राप्त होत नाही, गरज पडत नाही. माय बापांनो, जीवनामध्ये श्रीगुरु सर्वश्रेष्ठ आहेत. ज्ञानोबरा इथे उदाहरण देतात, राजाच्या कांतेला जशी कोणाकडे भीक मागण्याची गरज नाही, हात पसरण्याची गरज नाही, तसं समर्थ सद्गुरूच्या शिष्याला कोणापुढे हात पसरण्याची गरज नाही, जर श्रीगुरु त्याच्या बरोबर असेल आणि त्यांची कृपा असेल तर. कल्पवृक्ष ज्या झाडाखाली जो कोणी बसतो त्याला जीवनामध्ये काही कमी पडत नाही, तसं सद्गुरूच्या कृपेच्या छायाखाली जो असतो त्याच्या जीवनातही काही कमतरता भासत नाही. असे सद्गुरू जर आपल्या पाठीराखे असेल तर काय कमी पडणार आहे. आणि शेवटी ज्ञानोबाराय म्हणाले, मी माझ्या श्रीगुरूंच्या कृपेने तरलो, उद्धार झाला. आणि आपल्यालाही उद्धार करून घ्यायचा असेल, तरुण जायचं असेल तर श्रीगुरूंचीच भक्ती करा, त्यांचं नामस्मरण करा आणि त्यांचं सानिध्यात राहून जीवन जगा, तेव्हा भगवंताची प्राप्ती होईल. अशा अर्थाचा अभंग आपल्या पुढे गायला. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
तो अशा पद्धतीने आज आपण सर्वजण श्री क्षेत्र चिंचोली या ठिकाणी भगवान वीरभद्र महाराज यांच्या गणेश उत्सवा मंडळाच्या निमित्ताने वर्ष तिसरे वीरभद्र महाराज गणेश तरुण मंडळ या तरुण मंडळीच्या वतीने मित्रमंडळीच्या एकत्रीकरणाने हा अत्यंत सुंदर सोहळा वर्षे तिसरे, आजचा कार्यक्रमाचा दिवस चौथा. समस्त आयोजक, तरुण, अबाल वृद्ध या सर्वांच्या एकत्रीकरणाने हा सुंदर सोहळा या ठिकाणी आयोजित आहे. ज्यांचे मार्गदर्शन आहे ते परमादरणीय हरिभक्तीपरायण श्री हरिभक्तीपरायण गागरे महाराज यांच्या मार्गदर्शनाने आणि वीरभद्र महाराज गणेश तरुण मित्र मंडळाच्या वतीने हा संपूर्ण कार्यक्रम आयोजित आहे. आजचं संत पूजेचे यजमान जे आहे आणि ज्यांचे अत्यंत निष्ठा आणि श्रद्धा होती मला इथे आणण्यासाठी, ते आमच्या अडबंगनाथ संस्थांचे भक्त श्री कपिलजी लाटे, कपिल लाटे यांच्या वतीने या ठिकाणी मला येण्यास योग प्राप्त झाला. आजचे अन्नदाते शरदजी बाचकर साहेब आहे आणि संतभूजन कपिल लाटेजी आहेत. या दोघांच्याही आग्रहामुळे खऱ्या अर्थाने या चिंचोलीमध्ये येण्याचा हा प्रथमच प्रसंग आहे. मला वाटतं की याआधी आलो होतो महाराज, एक काहीतरी श्राद्धाला कार्यक्रम घेतला होता महाराजांनी वस्तीवर, तेव्हा आलो होतो. आणि गावात मात्र एवढा सुंदर कार्यक्रम असेल मला इथे येईपर्यंत वाटलं नव्हतं. पण इथे जर हे सगळं सोहळा पाहिला तर मोठ्या मोठ्या सप्त्याला लाजवील असं नियोजन तुमच्या या चिंचोलीचं पाहायला मिळालं. मला मनापासून समाधान झालं. नाहीतर गणेश उत्सवात एवढा मोठा कार्यक्रम करणं इतकी सोपी गोष्ट नाही. पण आज मात्र जिथल्या तिथं सर्व गोष्टी आहेत. महाराष्ट्रातील एक अत्यंत तरुण तडफदार ज्यांचं नाव लौकिक झालेलं आहे ते आमचे, ज्यांच्याकडनं शुभारंभ झाला ते शुभम महाराज, आणि ज्यांचे नवनाथच नाव आहे ते नवनाथ महाराज. किती सुंदर चाल गायली, जरा वाजवा यांच्याकरता. त्यांना साथ दिली सनातजी महाराजांनी आणि प्रल्हादजी महाराजांनी, या दोघांकरताही मनापासून धन्यवाद. कधी कधी वाजवाचा बरं का टाळ्या, टाळ्या वाजल्यानं आयुष्य वाढतं, नाही तर अशा टाळ्या आम्हाला रोजच भेटतात. हा, त्या कळल्या तुम्हाला. तुम्ही कधी कधी टाळ्या वाजवत जा, टाळ्याला टाळा टाळ्या करू नका. किती तुळशीवाल्यापासून विनेकरी महाराज तर सर्व विद्यार्थी वृंद बघा ना किती सुंदर मुलं आहेत. तो बघा तो कोपऱ्यातला कसा येतो बेंद्रे, तो माझा शिष्य आहे, तो या ठिकाणी आहे. सगळे विद्यार्थ्यांना धन्यवाद. या ठिकाणी अडबंगनाथ संस्थांचे कविवर्य, ज्यांचं अत्यंत मोठं काम महाराष्ट्रामध्ये आहे आणि ज्यांनी अनेक प्रकारचे ग्रंथ, 29 प्रकारचे वाङ्मय अडबंगनाथ संस्थान आणि नवनाथ ग्रंथाचं केलेलं आहे, ते इन्स्पेक्टर पदावर राहिलेले आदरणीय कविवर्य निळकंठराव तरकाशे बाबूजी महाराज या ठिकाणी आहे. 85 वर्षाची वय त्यांची आहे, पण रोज 4 तास लिखाण करतात. हा आदर्श आपण सगळ्या तरुणांनी घ्यावा. आज या वयात ते काम करत आहे. इन्स्पेक्टर आहेत आणि लेखक आज संस्थांची सेवा 2009 पासून करतात. किती वर्ष झाले मोजून घ्या. 2009ला सुरुवात झालेली आहे. त्यांना धन्यवाद. खर्डे पाटील, मधू काका आणि गावकरी मंडळी कोलारचे या ठिकाणी आहेत. आमच्या अलीकडचे कोलारचे सुनील भाऊ, अण्णा आणि आपण सर्व महाराज तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हाला धन्यवाद देतो. कोलारचे, कोलार अलीकडचं आणि कोलार पलीकडचं दोन्हीकडचे आहे, दोघांनाही धन्यवाद देतो. या ठिकाणी आमचे शांभऊ कुरणपूर आणि शिंदे पाटील, तुम्हालाही सर्वांना मनापासून कुरणपूर आणि फत्तेबाद तुम्हालाही दोघांना धन्यवाद देतो. मग चिंचोली आहे, कोलार आहे, कुरणपूर आहे, फत्तेबाद आहे. पुढे गावं कोणते असेल तर मला तुम्ही सांगायचे बरं का. गंगापूर आहे, पिंपळगाव आहे, गोहा आहे, बाकीचे राहिलेले सगळेच आलेले आहे. सर्वांना धन्यवाद. आमचे पत्रकार साहेब या ठिकाणी चित्रीकरणही करतात, आपल्यालाही मनापासून धन्यवाद. दत्तूभाऊ काळे साहेब पत्रकार आहे आणि चित्रीकरण करून तेही सेवा करतात, त्यांना धन्यवाद. आमच्या अडबंगनाथ यूट्यूब चॅनलचे प्रेमनाथ महाराज पवार, त्यांनाही धन्यवाद. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आहोत. लखनगिरी महाराज आज खाली बसलेले आहेत, ते दोघांना पाहिल्यामुळे ते आराम करत आहे. आता एवढे सुंदर सर्जन असल्यामुळे ते म्हणले जरा ऐकतो आज, त्यांनाही धन्यवाद. सगळ्यांना धन्यवाद देऊन माझ्या विचाराला प्रारंभ. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, इथे हे बघा ना, चिमुकले मुलं आहे, पण ज्यावेळेस टाळ्या वाजवताना किती तालात वाजवतात शामभाऊ, हे बघा तुम्ही, किती छान मुलं आहेत, त्यांनाही धन्यवाद बरं का देटे पाटील, त्यांना धन्यवाद देतो. इथले लहान लहान मुलं सुद्धा एवढे चांगले आहेत. गागरे महाराज तुमचे हे संस्कार आहेत, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. वीरभद्र महाराज गणेश तरुण मित्र मंडळ, या तरुण मित्र मंडळाने एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केला. खऱ्या अर्थाने मोठे मोठे गावात असे सप्ते होणं दुर्लभ आहे. सुंदर वॉटरप्रूफ मंडप आहे, मंडप हे अत्यंत सुंदर आहे. शिष्टीमाले भाऊ आमचे गोड आहे, नाहीतर बास वाढवा आणि टर्बल कमी करा याच्यातच कीर्तन संपतं. त्यांना सांगायची गरज नाही, ते बरोबर ज्याला जे पाहिजे ते तसं पुरवत असतात. त्यांनाही मनापासून धन्यवाद. आपण आलेले सर्वजण माता भगिनी पुरुषजन भजन करा टाळे वाजून आणि चिंतन करूया. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंग संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. या अभंगाद्वारे महाराज तुम्हा जीवांना अत्यंत महत्वाचं मार्गदर्शन करतात. श्री गुरु शब्दाने या अभंगाला प्रारंभ झाला. आणि कुठलंही काम करायचं असेल आम्हाला स्त्री शब्दाने प्रारंभ करावा लागतो, तेव्हा यश प्राप्त होतं. आपण गणेशाचं नाव घेत असेल तर काय म्हणतो? श्री गणेशाय नमः. इथं ज्ञानेश्वरी पारायण पण आहे आणि गणेश उत्सव चालू आहे. या गणपती उत्सवामध्ये, गणेशाच्या उत्सवामध्ये आपण सर्वजण इथे बसलेलो आहोत. आपला जो गणपती आहे तो गणपती चार हाताचा आहे. आपण जो बसवलेला आहे गणेश तो चार हाताचा आहे. पण ज्ञानोबारायांचा जो गणपती आहे गागरे महाराज तो सहा हाताचा आहे. ज्ञानेश्वरी पारायण पण आहे ना. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या. बर, ज्या ठिकाणी गणेशाला आपण वंदन करतोय, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय शोषण वेद्या आत्मरूपा. कोण आहेस तू? देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू मणी निवृत्ती दासू अवधारी जोजे. तू कोण आहेस गणेश? आत्मरूपाने जगामध्ये नटलेला तू गणेश आहे. माऊली इथे वर्णन करतात. म्हणून ओम नमो जी आद्या ओंकार स्वरूप ह्यो गणपती आहेत. बाबूजी, हा गणपती जो आहे, जेव्हा मला श्री सद्गुरू नारायणगिरी महाराज शिकवायचे, या ओवीला प्रारंभ केला, 6 महिने ओंकार शब्दावरती पाठ चालू होता आमचा. बाबूजी किती महिने? 6 महिने बाबा आम्हाला ओंकार सांगत होते. ओम शब्दावरती व्याख्या गुरुवारी नारायणगिरी महाराजांची. 6 महिने महाराज पाठ ओंकार ओम शब्दावरती. आणि सगळं ओम पासूनच आहे हो. काही नाही जमलं तरी ओम उच्चार करा, सर्व वेदाचा अर्थ त्या ओम मध्ये दडलेला आहे. ओंकार केला, ओंकार हा वेदाचा अर्थ, वेदाचं सूत्र, गायत्रीचं सूत्र. आणि ओम जोपर्यंत येत नाही तोपर्यंत वेदाचा मंत्र पूर्ण होत नाही. हरि ओम, हरी जरी लावला पुढे ओमच येतो. तत्सत ओमच आहे, हरि ओम तत्सत. आणि हरी लावा, ओम नमः शिवाय म्हणा, काही म्हणा, पण ओंकाराशिवाय ते पूर्ण होऊ शकत नाही. तसा आमचा गणपती ओंकार स्वरूप आहे. या जगाच्या आधी तो होता, आहे आणि राहील.
म्हणून त्याला ज्ञानोबारायांनी आद्या शब्द वापरला. आद्य कोणाला म्हणतात? माणसं म्हणतात ना, हे आमच्या गावातले आद्य प्रवर्तक आहे बरं का सुनील भाऊ. काही माणसं म्हणतात का हे आमच्या गावातले आद्य प्रवर्तक आहे, म्हणजे गावातले प्रथम आहे. प्रथम राष्ट्रपती, प्रथम पंतप्रधान, प्रथम आपल्या गावातले चेअरमन, प्रथम सरपंच, प्रथम नागरिक, जे कोणी असेल त्यांना प्रथम शब्द वापरला जातो, आद्य वापरला जातो. तसा गणेश या जगातला आद्य आहे. ओम नमो जी आद्या. याच्यावरच कीर्तन होईल, मला लांबवायचं नाही. ओंकार स्वरूप हे तत्व जे आहे ते गणेश आहे. आणि आपण हा 10 दिवसाचा उत्सव करतो ना, तो अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत पवित्र आहे आणि आपल्या जीवनाला सुख शांती समाधान प्राप्त करून देण्यासाठी आहे. म्हणून गणेश उत्सव प्रत्येकाने केलाच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो, काही नाही जमलं, ओम नमः शिवाय ओंकाराचा स्वरूपाचा जप करा. कारण गणपतीचे पप्पा भगवान शंकर आहे. बापाचं जरी नाव घेतलं मुलाला आनंदच वाटतो. म्हणून भगवान शंकर हे कोणाचे वडील आहे? गणेशाचे. आणि आम्ही गणपती उत्सव जर साजरा करत असेल, गणपतीने सुरुवात करूया, तर आम्हाला पहिल्यांदा गणपतीने जो उत्सव आम्ही साजरा करतो आहोत त्या आराध्य देवाचं चरित्र आपल्याला ज्ञात असावं, माहिती असावं, ते आपल्याला परिपूर्ण समजून घेता यावं, त्याकरता हा कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम आहे. आम्ही गणपती बसवत असेल आणि आमच्या आईवडिलाकडे दुर्लक्ष करत असेल, आम्ही गणपती बसवत असेल आणि आमच्या आईवडिलाला वृद्धाश्रमात पाठवत असेल, आम्ही गणपती बसवत असेल आणि आईवडिलाकडे कधीच लक्ष देत नसेल, गणपती कृपा करणार नाही. आमच्या गणपतीने आधी काय केलं ते पहिलं शोधा. कारण या जगामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये किती देव आहे? 33 कोटी देव आहे. माझे गुरुवरे नारायणगिरी बाबा फार सुंदर सांगायचे, 33 कोटी देव चामुंडा अष्टकोटी भैरव रे. मग 33 कोटी देव चामुंडा अष्टकोटी भैरव रे, मग एवढे देव आपल्या हिंदू धर्मामध्ये आहेत. पण या सगळ्या 33 कोटी देवतापैकी प्रथम पूजाचा मान जर कोणाला द्यायचा असेल, समजा एका वेळेला 10 आमदार एका स्टेजवरती आले तर प्रथम मान कोणाला देणार तुम्ही? कोणत्या आमदारला? 10 जर एकत्र आले, बरं 10 आमदार एकत्र आले, 10 खासदार एकत्र आले, 10 मंत्री एकत्र आले, 10 मुख्यमंत्री एकत्र आले, तर पहिला मान कोणाला देणार? हा प्रश्न आयोजकाला निर्माण होतो बाबूजी.
बरं का, आयोजकाला निर्माण हा प्रश्न होतो आहे की पहिला मान कोणाला द्यायचा आहे. जर जर हे सगळे स्नेर व्यक्ती जर एकत्र झाले, येणार नाही समजा, पण आले तर आता कोण कुठं जाईल आणि येईल ते काही सांगायची गरज नाही, पुन्हा काय होईल सांगता येत नाही बरं का. आपल्या महाराष्ट्रात तर जास्त बोलूच नाही, हे ध्यानात ठेवा. पण जर कदाचित हे सगळे 10-10 एकत्र आले तर पहिला मान कोणाला द्यावा हा प्रश्न आयोजकाला निर्माण होतो की नाही? हो की नाही म्हणा ना काहीतरी तुम्ही. काय तुम्ही शामभाऊ असं एक तर चहा नाही पाजला तिकडनं, अजून तुम्ही काही बोलतही नाही, असं कसं जमायचं ते? विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, जातानी आम्ही काय हरकत नाही, शिंदे भाऊचा चहा घेऊन जाणार आहे जातानी. हा बरं का, आता ते राहिलंच भाऊ, आता काय चाललं होतं आपलं ऐका. आता तसा माझा विषय बरं का गागरे बाबा, की या ओंकार स्वरूपाने सुरुवात झालेली आहे ना. जर 10-10 व्यक्ती एकत्र आले तर पहिला मान कोणाला द्यावा हा प्रश्न निर्माण होतो. ब्रह्मदेवाच्या अध्यक्षतेखाली एक सभा सुरू झाली. नीट ऐका, लक्ष द्या, बारीक ऐका. ब्रह्मदेवाच्या अध्यक्षतेखाली बाबूजी एक सभा आयोजित करण्यात आली. ज्याला कोणाला प्रथम पूजेचा मान प्राप्त करायचा असेल तर तो सूर्योदयापासून सूर्य माळायच्या आत जो सर्वात आधी माझ्याकडे येईल म्हटले त्याला मी अग्रपूजाचा मान देईल. कोणाला? जो पृथ्वीची प्रदक्षिणा घालून एका दिवसामध्ये सूर्योदयाला निघाला आणि माळवायच्या आधी जो सर्वप्रथम माझ्याकडे येईल त्याला अग्रपूजाचा मान दिला जाईल. 33 कोटी देवता स्पर्धेमध्ये होते, सगळे निघाले. काहींनी आपले हत्ती घेतला, इंद्राने हत्ती घेतला, काहींनी मोर घेतला, आता आपल्या सर्वांना माहिती आहे. काहींनी वाघ घेतला, काहींनी नंदीबैल घेतला. गणपती बाप्पा म्हटले मोठ्या मोठ्या गाड्या निघाल्या, बोलेरो निघाल्या, स्कॉर्पिओ निघाल्या, फॉर्च्युनर निघाल्या, सफारी निघाल्या. आता आपली असणारी लुना कुठं जायची? उंदीर. गणपतीचं वाहन कोणतं आहे? जरा चित्र चित्र डोळ्यापुढे आणा ना महाराज. उंदीर आहे की नाही? ते म्हटले हे सगळ्या गाड्या गेल्या, मारुती 800 गेली, इंडिका गेली, या मोठ्या गाड्या गेल्या, आपली म्हणजे लोणा आहे, उंदीर म्हणजे लोणा. हे म्हणले आपल्याला स्पर्धेत भाग घ्यायचा, पण उंदीर किती पळणार आहे हो? किती पळणार आहे उंदीर? वाघापेक्षा जास्त पळेल का? सिंहापेक्षा जास्त पळेल का? मोरापेक्षा जास्त पळेल का? नंदीपेक्षा जास्त पळेल का? हत्तीपेक्षा जास्त पळेल का? उंदीर म्हणला म्हणजे उंदीर गणपती बाप्पा म्हणले आपलं वाहन छोटं आहे, आपली गाडी जरा गरिबाची आहे, पण आता स्पर्धेत तर भाग घ्यायचा, पण गाडी तर छोटी आहे, करायचं काय? गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहे बरं का. ज्याच्याकडे बुद्धीची देवता असेल त्याला कमी काही पडत नाही. गणपतीने विचार केला, पृथ्वीच्या प्रदक्षिणाचं पुण्य माणिक महाराज आपल्याला प्राप्त करायचं आहे, तर काय करावं लागेल बरं का? लक्ष द्या, सर्वांगाचे कान करून ऐका. मग गणपतीने विचार केला, पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य संपादन केलं की मगच आपल्याला जर कदाचित हा मान मिळणार आहे ना, मग हे पुण्य मिळवायचं आहे ना, काही नाही. गणपती बाप्पा गंगेवरती गेले, वल्ल्या वस्त्रांनी होते, गंगेवरती स्नान केलं, गंगेचे मुळे नर्मदेचे चैव चैव उगरे वरे मंत्र म्हटले, सगळं झालं बरं का महाराज. गंगेला वंदन केलं, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा, नमस्कार त्या गंगेला केला, गंगेत स्नान केलं, वल्ल्या वस्त्राने झाले आणि जिथे त्यांचे म्हणजे आई वडील बसलेले होते, आपल्या भाषात मम्मी पप्पा बसलेले होते, महादेव पार्वती म्हणजे आई वडील बसलेले होते, तिथे गेले. गणपतीने स्नान केलेलं होतं, वल्ल्या वस्त्राने होते आणि आई वडिलांच्या चरणावरती साष्टांग दंडवत घातला, प्रणाम केला, नमस्कार केला आणि सांगितलं, खरंच जर मी मातृपितृ भक्त असेल तर आपली कृपा माझ्यावरती व्हावी. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच प्रदक्षिणा आई वडिलाच्या भोवती हात जोडून अंतकरणपूर्वक श्रद्धेने मारल्या. आणि मी जर तुमचा मातृपितृ भक्त असेल तर मला पृथ्वीचं प्रदक्षिणाचं पुण्य प्राप्त करून द्या. आई वडिलाच्या चरणावर नमस्कार केला आणि श्रद्धेने वंदन करून ब्रह्मदेवाच्या सभेत हजर झाले. तुम्ही इथंच आहे का अजून? <laughs> बरं का, तुम्ही इथंच आहे का? ऐका, ते ब्रह्मदेवाच्या सभेत गेले आणि ब्रह्मदेव वाटच पाहत होते, सर्वात आधी कोण येतं? गणपती बाप्पा सगळ्यात आधी गेले. म्हणले आलो मी, आलो. म्हणले तुम्ही आलात? म्हणले हो. तुमची गाडी तर सगळ्यात लहान आहे. ते म्हणले आज गाडीच्या नादी नाही लागलो, ही बॉडी गाडीला घेऊन नाही आली, बॉडीने आई वडिलाला प्रदक्षिणा केली. आणि आई म्हणजे पृथ्वीचं प्रतीक आहे आणि वडील म्हणजे स्वर्गाचं प्रतीक आहे. स्वर्ग आणि पृथ्वीचं व्यक्त व्यापक जर कोण असेल तर आई वडील आहे. मी त्यांना प्रदक्षिणा मारल्या आणि माझ्या खात्यावर पृथ्वीचं पुण्य, प्रदक्षिणाचं पुण्य निश्चित निर्माण झालेलं आहे. पटत नसेल तर कॅम्प्युटरवरती बॅलन्स चेक करून बघा, खात्यावर जमा झाला की नाही. लक्षात आलं का? बरं का काळे साहेब, बॅलन्स चेक करून बघा, बघा आला की नाही पुण्याचा बॅलन्स आला की नाही, मेसेज आला की नाही, जरा चेक करा. पाहिलं तर एका प्रदक्षिणेचं पुण्य नाही, दोन नाही आणला, तीन नाही, तर पाच पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य गणपती बाप्पाच्या खात्यावर गेलं. ही आईवडिलाची कृपा आहे. टाळ्या जर वाजवायच्या असल्या खरंच वाजवायचं बरं का, नाही तर अशा अशा नका नाही, आज चांगल्या वाजवा, गणपतीसाठी, आपल्यासाठी नाही बरं का, गणपतीसाठी. गणपतीने काय केलं तुम्हाला कळलं ना? दीदी कळलं का तुला? हो ना, हो की नाही बाळा? बघा ना किती लहान लहान पोरं आहे महाराज इथे. कागरे बाबा, लहान लहान पोरं, हे बघा अशो टाळी वाजवतो. हा हा हा, किती छान पोरं आहे. आणि इकडचे तर काय गुडगुडीत हो, कुठून आणले हो महाराज, काय कोटन ते ताईट हो, काय पोरं आहे बरं का. लहान लहान मुलं जसे देवाघरचे फुलं धाकी ते नक्की ते झालं बरं का. लहान लहान मुलं असे असतात ना बरं का नवनाथ बाबा. तर लहान मुलं फार सुंदर आहे महाराज, सनतजी महाराज फार सुंदर पोर आहे बरं का महाराज, प्रल्हादजी बाबा. कल्पना करा काय चाललं होतं आपलं.
काय रे कीर्तन? त्यांनी जीभच काढली. बापरे, त्याला वाटलं दबाव आला. घाबरू नको, घाबरू नको, माझं ठिकाण अडबंगनाथाचे, तुम्ही अडबंगच भेटले, धन्यवाद. हे लहान पोरं बघितले ना महाराज, बाबूजी खरंच मी आल्यापासून पाहतो हे टाळी वाजवायला लागले, किती सुंदर वाजवतो बघा. विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला. म्हणजे अंतकरणपूर्वक वाजवतात, हा भाव आहे. माझा मुद्दा इथे असा होता, गणपतीला जे पुण्य मिळालं पृथ्वीच्या प्रदक्षिणाचं, ते कशामुळे? आता जरा बोला. आई वडिलांच्या सेवेमुळे, आई वडिलांवर असणाऱ्या श्रद्धेमुळे आणि आई वडिलांची केलेली सेवा त्याचा फलश्रुती म्हणून ते पुण्य प्राप्त झालं. आम्ही गणपती उत्सव साजरा करत असेल आणि मग त्या गणपतीला अग्रपूजेचा मान प्राप्त झाला. तेव्हापासून गणेशाची पूजा केली की 33 कोटीचं देवाचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. ही गणपतीची कृपा आहे, ही गणपतीची कृपा आहे. गणेशाला वंदन केलं आणि गणेशाची भक्ती केली तर आपल्याला 33 कोटी देवांची कृपा प्राप्त होते. म्हणून अग्रपूजेचा मान कोणाला दिला? बोला आता, गणपतीला दिला. आणि म्हणून कुठलंही काम करायचं असेल तर श्री गणेशाय नमः. बरं का. गजाननं भूतगणादिसेवितं कपेतजम्बुफलचारु भक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्यार्थेषु सर्वदा. त्या गणेशाला वंदन करून आणि मग तो गणेश आपलं सगळ्यांचं भलं करतो, चांगलं करतो, सुखाचं करतो. म्हणूनच सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना कचुता फर तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जळत मुकुट शोभे तो भरा, रुणझुण देव हरे चरणी घागरिया. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे सजना, संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती वस्ती राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.